नमस्कार सर्वांना, कशा आहात सगळेजण? मस्त मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आज आपण जात आहोत नानावाडा बघायला. तर चला तर मग जाऊयात आणि त्यासोबतच मी तुम्हाला त्याची संपूर्ण डिटेलमध्ये हिस्ट्री तर सांगणारच आहे. चला तर मग जाऊयात.
पुण्याच्या सगळ्यात मध्यवर्ती भागात असलेल्या म्हणजेच कसबा गणपती आणि शनिवार वाड्यापासून अगदी दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावरती, तसेच दगडूशेठ गणपती बाप्पांच्या मंदिरापासून अगदी दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावरती आणि लाल महालापासून जवळपास एक मिनिटाच्या अंतरावरती नानावाडा ही वास्तू आहे. नानावाड्याचा इतिहास म्हणाल तर ही वास्तू सुमारे दोनशे वर्षापूर्वीची आहे. आता या पुरातन वास्तूला श्रेणी एक असा दर्जा देण्यात आलेला आहे. यात केवळ एक मूळ वाडा व त्याचे अलंकृत स्वरूप एवढेच नाही तर त्यासोबतच लगतची ब्रिटिश काळात बांधलेली इमारत देखील आहे. नानावाडा बघण्यासाठीची एंट्री फी आहे प्रत्येकी पंचवीस रुपये आणि बारा वर्षाखालील मुलांसाठी प्रत्येकी दहा रुपये अशी एंट्री फी आहे. पेशव्यांचे प्रमुख कारभारी आणि मराठा साम्राज्यातील एक मुत्सद्दी म्हणून विख्यात असलेल्या नाना फडणवीसांचे नानावाडा हे निवासस्थान होते. बाळाजी जनार्दन भानू हे नाना फडणवीसांचे मूळ जन्मनाव. मराठा साम्राज्याला एकत्र ठेवण्यात त्यांनी खूपच मोलाची भूमिका बजावली. त्यांनी हा वाडा सन सतराशे ऐंशीमध्ये बांधला होता. शनिवार वाड्यापासून हाकेच्या अंतरावर असलेली ही वास्तू म्हणजे पेशव्यांच्या सामर्थ्याचे महत्त्वाचे स्थान होते. काळाच्या कठोर आघातानंतरही पेशवाईतील वैभवाच्या आज उरलेल्या खुणांमध्ये या वाड्याचा समावेश होतो. मूळ वास्तुरचनेचा भाग असणाऱ्या बहुसंख्य गोष्टी आजही या ठिकाणी अस्तित्वात असलेल्या बघायला मिळतात. पुरंदरचा ढाण्या वाघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उमाजी नाईक यांचा जन्म सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव रोजी पुणे जिल्ह्यातील पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी भिवडी या छोट्याशा खेडेगावात झाला. लक्ष्मीबाई आणि दादोजी खोमणे हे उमाजी यांचे मातापिता होते. गडकिल्ल्यांचे रक्षण करणाऱ्या रामोशी समाजातील खोमणे परिवाराला नाईक ही मानाची पदवी देण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याबद्दलच्या कथा ऐकत ऐकत उमाजी लहानाचे मोठे झाले. आपला सहचर असणाऱ्या पुरंदर गडाकडे बघून उमाजींची छाती अभिमानाने भरून येत होती. तो गड हेच त्यांचे स्मृतिस्थानच होते. उमाजींनी जेजुरीच्या खंडेरायासमोर स्वराज्यासाठी आपले आयुष्य वाहण्याची शपथ घेतली. मराठा साम्राज्याचा पाडाव झाल्यानंतर लढा सुरू ठेवणारे ते पहिले स्वातंत्र्यसैनिक होते. उमाजींनी स्वराज्याचा जाहीरनामा घोषित केला.
जुलमी कंपनी सरकाराविरुद्ध लढा पुकारणारे ते महाराष्ट्रातील क्रांतिकारक होते. सशस्त्र क्रांतीच्या जोरावर प्रतिसरकार स्थापन करून स्वयंशासन प्रस्थापित करण्याचा प्रयत्नही त्यांनी केला होता. स्वयंशासन किंवा स्वराज्य हेच ज्यांच्या आयुष्याचे ध्येय होते, अशांमध्ये उमाजी नाईक यांचे नाव अग्रभागी घ्यावे लागले. भारतीय स्वातंत्र्य समर म्हणजे जणू धगधगते अग्निकुंडच. यात हजारो क्रांतिकारकांनी आपली प्राणहुती दिली, पण इतिहासाने त्यांची दखल घेतली असे मोजकेच. आपण माहिती घेऊयात अशा एक जाज्वल्य देशभक्ताची म्हणजेच लहुजी सावळे यांची. आपल्या पुण्यातील गंजपेठेत त्यांची तालीम होती. पण वस्तादांनी फक्त मल्लविद्येचीच तालीम दिली नाही, तर त्यासोबत प्रखर देशभक्तीचे बीजारोपणही आपल्या शिष्यांच्या मनात केले. त्यांच्या तालमीत घडलेले शिष्य पुढे भारतमातेचे सुपुत्र म्हणून नावारूपास आले. अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्यसमर या लढ्याने मंगल पांडे, तात्या टोपे, रावसाहेब पेशवे, रंगो बापूजी आणि राणी लक्ष्मीबाई यांसारख्या कित्येक ज्ञात अज्ञात वीरांची ओळख या जगाला करून दिली. यांचे असीम धैर्य पाहून ब्रिटिशांनी कौतुकाचे उद्गार काढले. हे सर्वजण हसतमुखाने मृत्यूला सामोरे गेले या भारतासाठी. भारताच्या स्वातंत्र्यासाठी त्यांच्या ऋणातून कधीच उतराई होऊ शकत नाही. पण ज्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी बलिदान दिले त्या स्वातंत्र्याची आपण सर्वांस जाण आहे का? याचा विचार आपण सर्वांनी नक्कीच करायला हवा. बावीस जून एकोणावीसशे सत्त्याऐंशी या दिवशी राणी व्हिक्टोरिया गादीवर येऊन साठ वर्ष पूर्ण झाली होती आणि हा हिरक महोत्सवी सोहळा पुण्यात गव्हर्नरच्या बंगल्यात मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला होता. तिकडून परतताना गणेश खिंडीत वॉल्टर चार्ल्स रॅड या अधिकाऱ्याची हत्या करण्यात आली होती. दुसऱ्या दिवशी लोकमान्य टिळकांना एक संदेश मिळाला. गणेश खिंडीतील गणपती पावला. त्यांच्या ओठांवर हसू उमटलं. कोण होता हा वॉल्टर चार्ल्स रॅड? त्याची हत्या नेमकी कोणी केली आणि कशासाठी केली?
आपल्याच निकटवर्तीयांकडून दगडफटका झाल्याने उमाजी नाईक अखेर इंग्रज सैन्याच्या ताब्यात सापडले. सरकारने त्यांच्यावर राजद्रोह केल्याबद्दल खटला भरला. त्यात त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. उमाजींना तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस रोजी पुणे येथे फाशी देण्यात आली. ब्रिटिश राजसत्तेची लोकांना दहशत बसावी म्हणून त्यांचे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे प्रेते झाडाला तीन दिवस टांगून ठेवण्यात आली होती. स्वराज्य या एका ध्यासापाठी त्यांनी आपले उभं आयुष्य वेचले. त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन पुढे अनेक क्रांतिकारक या भूमीला जन्माला आले. त्यांनी ही मशाल पुढे धगधगती ठेवली. त्यामुळे उमाजी नाईक यांना फाशी देण्यात आली होती. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला हा नानावाड्याचा संपूर्ण इतिहास कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.